बहुजन समाजाच्या नेत्या माजी लेडी गव्हर्नर विपक्षनाचार्य डॉक्टर कमलताई गवई यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक स्तरावरून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी सुद्धा कमल पुष्प निवासस्थानी डॉक्टर कमलताई गवई यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली.
गेल्या अनेक दशकांपासून समाजाच्या सुखदुःखात सहभागी होऊन होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत अनेक मोर्चे आंदोलनात वयाचा विचार न करता नवतारुण्यासारख्या लढणाऱ्या माजी लेडी गव्हर्नर विपश्यनाचार्य डॉक्टर कमलताई गवई यांचा शनिवारी वाढदिवस. आईसाहेबांच्या नावाने आज amravati जिल्हाच नव्हे तर विदर्भात त्यांची मायेची लेकरं आहे. अशाच आईसाहेब माजी लेडी गव्हर्नर डॉक्टर कमलताई गवई यांचा तेरा जुलैला वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसनिमित्त काँग्रेसनगर येथील त्यांच्या निवासस्थानी राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील नागरिकांनी आईसाहेबवर शुभेच्छांचा वर्षाव केला. यावेळी आमच्या सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांनी सुद्धा आईसाहेब डॉक्टर कमलताई गवई यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या दरम्यान आईसाहेबांनी डॉक्टर चंदू सोजतिया यांना आस्थेने विचारणा केली. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांना सुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. सुधाकर तलवारे, समाधान वानखडे, मनीष गवई, नरेंद्र गुलदेवकर, विजय गायकवाड, मनोज थोरात, आतिश डोंगरे यांच्यासह शेकडोंनी डॉक्टर कमलताई गवई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.